Kolhapur आतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात समाजसेवा विभाग कार्यरत आहे. त्या ठिकाणी 12 कर्मचारी काम करत असून रुग्णांना मोफत सेवा मिळवून देणं, आरोग्य शिबिराचं आयोजन करणं, शासकीय योजनांची माहिती देऊन रुग्णांना मदत करणं, CSR फंडातून रुग्णालयासाठी आर्थिक मदत मिळवणं, प्रत्येक वॉर्डात फिरती करून रुग्णांच्या अडीअडचणी समजून घेणं अशी कामं या विभागाकडून करणं अपेक्षित आहे. पण कित्येक लोकांना CPRमध्ये असा समाजसेवा विभाग आहे हेच माहिती नाहीये. या विभागाकडून त्यांच्याकडची कामं पूर्ण क्षमतेनं केली जात नाहीत. त्यामुळे CPRमधील समाजसेवा विभाग म्हणजे निष्क्रियतेचं उदाहरण आहे.
राज्यातील सर्व सरकारी रुग्णालयं आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात समाजसेवा अधीक्षक असं पद आहे. Kolhapur आतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील समाजसेवा विभागात अधीक्षकांसह 12 कर्मचारी नोकरीवर आहेत. मुळात असा काही विभाग CPRमध्ये आहे हेच अनेकांना माहीत नाही. त्यातील काही कर्मचारी वगळता इतर कर्मचारी केवळ पाट्या टाकण्याचं काम करतात. वास्तविक दारिद्र्य रेषेखालील रुग्णांची पडताळणी करणं, ज्येष्ठ नागरिकांच्या वयाचा पुरावा तपासून त्यांना CPRमध्ये सर्व तपासणी आणि उपचार प्राधान्यानं देणं हे काम समाजसेवा विभागाच्या कर्मचाऱ्यांकडे आहे. तसंच शालेय विद्यार्थी राष्ट्रीय कार्यक्रमाअंतर्गत येणाऱ्या रुग्णांना शासनानं ठरवून दिलेल्या नियमाअंतर्गत उपचारासाठी दाखल करायचं, मोफत तपासणी आणि सर्व उपचार मोफत होतात की नाही यावर लक्ष ठेवायचं हे काम समाजसेवा विभागाचं आहे. पण हे कर्मचारी दिवसभरात कसे बसे 2 ते 4 तास उपस्थित असतात. दुपारनंतर तर समाजसेवा विभागातील बहुतेक कर्मचारी गायब असतात. त्यामुळे रुग्णांना अनेक विभागात फिरून वैद्यकीय अधिकाऱ्यांचा सही शिक्का घ्यावा लागतो. वास्तविक समाजसेवा विभागातील कर्मचाऱ्यांनी प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन रुग्णांची चौकशी करणं, त्यांना शासकीय योजनांची माहिती देणं अशी कामं करणं अपेक्षित आहे. पण समाजसेवा विभागच माहीत नसल्यानं रुग्णांचे नातेवाईक गोंधळलेले असतात. त्यातून काही संधी साधू लोक त्यांची दिशाभूल करतात. खरं तर समाजसेवा विभागाकडून CPRसाठी CSR fund आणण्याची जबाबदारी सुद्धा आहे. पण या विभागानं आजवर किती कंपन्यांशी संपर्क साधून किती निधी आणला हा संशोधनाचाच विषय आहे. अवयवदान, देहदान याबाबत जनजागृती करणं आणि समुपदेशन करण्याचं कामही या विभागाकडे आहे. पण ही कामं अधिष्ठाता यांच्या स्तरावरच होतात. त्यामुळे हा विभाग असून नसल्यासारखाच आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी नुकतीच समाजसेवा विभागाचे अधीक्षक आणि कर्मचाऱ्यांची त्यांच्या निष्क्रियतेबाबत कान उघाडणी केली. त्यानंतर या विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जाग आली. कालच म्हणजे सोमवारी या विभागातील अधिकाऱ्यांनी पालकमंत्र्यांची भेट घेऊन माफी मागून कामात सुधारणा करण्याची ग्वाही दिल्याचं ऐकायला मिळतंय. CPRच्या समाजसेवा विभागानं त्यांची कामं जबाबदारीनं आणि प्रामाणिकपणे केली तर CPRचा नावलौकिक आणखी वाढेल हे निश्चित. पण त्यासाठी खरोखर प्रामाणिकपणे कर्मचाऱ्यांनी काम करणं गरजेचं आहे.